नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 मे बुधवार. पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. आज हळदीच्या दरामध्ये अनेक बाजार समितीमध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहेत. काही बाजार समितीमध्ये भाव वाढ मिळत आहे, तर काही बाजार समितीमध्ये भाव कमी पाहायला मिळत आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 31 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 4085 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,700. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 2515 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,550 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,650 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 147 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 102 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,025 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,010 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,930 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,210 रुपये. पुढील बाजार समिती आहे कंधार. आवक आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.